एका निनावी शेतकऱ्याने लिहिलेली ही कविता शेतकऱ्यांच्या पोरांना समर्पित आहे. साडेचार वर्षापूर्वी छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन देशाला केले तुम्ही उणे, आता शिवनेरीवरील माती नेऊन मंदिर बांधणार आहेत म्हणे. माझा नाळ वाळला तेव्हापासून राम मंदिराच्या वलग्ना आहे ऐकत, निवडणुकीच्या पूर्वीच यांना भगवान राम आहेत आठवत. तुम्हाला पूर्ण बहुमत असूनही राम मंदिर बांधू नाही शकले, निवडणुका जवळ आल्या की मंदिराचे गाजर दाखवायला सुरू केले. इकडे बाप आमचा महाराष्ट्रात दुष्काळाच्या झळा सोसतोय, राम मंदिर उभारण्यासाठी नेता आमचा पोरांना अयोध्येला चला म्हणतोय. शिळपाक खाऊ घालून पोरगं तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय, ऐन उमेदीच्या वयात त्याला राजकारणात भरडायला सुरू केलंय. रामाच्या नावावर राजकारण करणाऱ्यांनो, राम आमच्या प्रत्येकाच्या हृदयात वसलेत. तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही त्यांना हवं तसं वापरलेत. बिनडोक झालेल्या शेतकऱ्यांच्या पोरांनो, वेळीच आवर घाला तुमच्या भावनेला. एकदा वेळ निघून गेल्यावर कुत्रं पण विचारणार नाही तुम्हाला. मंदिर मस्जिदच्या नावावर आजवर लाखो युवक बर्बाद झालेत. तुमच्या आमच्या सणावर यांनी आपले बोके गार केलेत. मंदिर बांधायला जाण्यापेक्षा घराचा मोडलेला कूळ ठीक कर. रानात राबणाऱ्या म्हाताऱ्या बापाच्या हातातल्या बैलाचा कासरा धर. पोरा, धर्म म्हणजे अफूची गोळी, कार्ल मार्क्स पुस्तकात सांगून गेला. तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी बाप काम करून पुरता खंगून चालला. पोरा, म्हाताऱ्या आईबापच्या डोळ्यात आसव नको आणूस. राजकारण्यांच्या नादी लागून तरुणपणी जेलात जाऊन नको बसूस. ही कविता एका शेतकऱ्याने लिहिलेली आहे. शेतकऱ्याच्या मनातील व्यथा ह्या कवितेत मांडण्यात आलेल्या आहे. शेतकऱ्याच्या मुलांनी ह्या कवितेतून काहीतरी बोध घ्यायला हवा.